मित्रांनो, आपला जर गहू पीक या स्टेजमध्ये असला तर सर्वात महत्त्वाचे आपल्याला त्यामध्ये दोन कामं करायची आहे. ते दोन कामं कोणती करायची आहे, कोणत्या वेळेला करायची आहे व ती केल्याने आपल्या गहू पिकामध्ये काय फायदा होईल, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो नक्की करा. मित्रांनो, आपल्या गहू पिकामध्ये ही जी काही फुटव्याची जी काही स्टेज आहे ती जवळपास 25 ते 30 दिवसानंतर सुरू होते. त्याचबरोबर या फुटव्यांच्या स्टेज बरोबर सर्वात महत्त्वाची जी काही स्टेज आहे ती म्हणजे ही जी काही तंतुमुळं आपल्या पिकामध्ये वाढणं. तर तंतुमुळं आपल्या पिकामध्ये वाढले तर मित्रांनो यामुळे आपले जे काही गहू पीक आहे त्याचा जो काही फुटवा आहे तो व्यवस्थित होणार आहे. त्याचबरोबर आपले जे काही अपटेक होणारे जे काही अन्नद्रव्य आहे ते आपल्या गहू पिकाला भरपूर प्रमाणात लागू होणार आहे. मित्रांनो, या अवस्थेत जर तंतुमुळं डेव्हलपमेंटच्या किंवा रूट झोन डेव्हलपमेंटच्या अवस्थेत आपल्याला गहू पिकाला सर्वात महत्त्वाचं पहिलं काम म्हणजे पाणी व्यवस्थापन. आपल्याला पाणी व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर सर्वात महत्त्वाचं जे काही तंतुमुळं व्यवस्थित गहू पिकामध्ये वाढणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं दुसरं काम म्हणजे आपल्याला गहू पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन. दुसरं खत व्यवस्थापन करताना मित्रांनो आपल्याला जास्त प्रकारचे खत किंवा खूप महागडे आहे जे काही खत आहे त्यांचा उपयोग आपल्याला गहू पिकामध्ये करायचे नाही. मित्रांनो, आपल्याला यामध्ये फक्त दोनच खतांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला एका एकरसाठी जी काही एक बॅग urea ची आणि त्याच्यासोबत जे काही 5 किलो zinc sulphate त्या ठिकाणी वापरायचं आहे. मित्रांनो, zinc sulphate आणि urea चा वापर आपल्या गहू पिकामध्ये केल्यामुळं जे काही फुटवा आहे तो व्यवस्थित होणार आहे व जी काही आपल्या गहू पिकाची वाढ आहे ती सुद्धा एक नंबर अशी होणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आता पाणी व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी व्यवस्थापन. मित्रांनो, ही जी काही स्टेज आहे या स्टेजमध्ये आपल्या गहू पिकाला हे जे काही खोडाजवळ जे काही चक्री भुंगा आहे त्याचा जे काही अटॅक आहे सर्वात जास्त दिसून येतो. त्याच्यामुळे जे काही गहू पीक आहे आपल्याला एखाद्या ठिकाणी जे काही एखादं जे काही फुटवा आहे किंवा पूर्ण जे काही झाड आहे गव्हाचं किंवा हे रोप आहे ते पूर्णपणे मेलेलं दिसून येतं. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी व्यवस्थापन. दुसरी गोष्ट म्हणजे आता जे काही वातावरण हे धुई धुक्याचं आहे, सकाळी धुई धुई पडती, रात्री थंडी पडते आणि दुपारा ऊन पडतं. त्याच्यामुळं आपल्या गहू पिकावर जी काही काळी बुरशी, सुटी मोड ही सर्वात जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. त्याच्यामुळं आपल्याला योग्य असं जे काही कीटकनाशकासोबतच बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला यामध्ये आपण फवारणी करण्याकरिता आपल्याला कराटे 1 ml प्रति लिटर आणि त्याच्यासोबत जे काही किटाझिन आहे ते 1 ml प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करू शकतो. मित्रांनो, ही फवारणी केल्यानंतर व खत व्यवस्थापन केल्यानंतर आपल्या गहू पिकाची जी काही वाढ ही जोमदार होणार आहे, फुटवा एकदम व्यवस्थित होणार आहे आणि जी काही तंतुमूळ आहे ती सुद्धा व्यवस्थित डेव्हलपमेंट होणार आहे. व त्याचबरोबर आपल्या गहू पिकामध्ये जी काही आपण फवारणी केल्यामुळं जी काही सुटीमोड आणि चक्री भुंगा त्याचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होऊन आपल्या गहू पिकाचं उत्पादन हे वाढणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करून चॅनलला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.